गोकुळ नेहमीच दूध उत्पादकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा. अरुण डोंगळे, चेअरमन, गोकुळ दूध संघ. गोकुळ मार्फत दूध उत्पादक व विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूरच्या वतीने शिरोळ तालुक्यातील आदर्श दूध उत्पादकांचा व संघाचे संचालक चेतन नरके यांची महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक विकास समितीवर सल्लागारपदी व महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून पोलीस निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल प्रशांत आनंदा इंजर, राहणार खोकुर्लेपैकी पडळवाडी यांचा सत्कार संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे करण्यात आला. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळ नेहमीच दूध उत्पादकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून शिरोळ तालुक्यातील दूध उत्पादकांच्या संघाच्या विविध योजना राबवून आदर्श दूध व्यवसाय करून आपली प्रगती साधली आहे. खास करून संघाच्या वासरू संगोपन योजनेमध्ये सहभाग घेऊन जातीवंत जनावरे पैदास केली आहेत. ही बाब अत्यंत कौतुकास्पद आहे. जातीवंत जनावराबरोबर दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांना गोकुळ दूध संघ सर्वतोपरी सहकार्य करण्यास कटिबद्ध आहे, असे श्री डोंगळे यांनी सांगितले. गगनबावडा तालुक्यातील पोलीस निरीक्षक म्हणून प्रशांत इंजर त्यांच्या भावी वाटचालीस संघाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील रावसाहेब गिरमल, आदिनाथ गिरमल, चिपरी येथील अभिजित पाटील, जैनापूर येथील शक्तिकुमार पाटील, कल्पना बिरंजे, दानोळी येथील धन्यकुमार पाराज, परशुराम सावंत, दिलीप केकले, रोहित पाराज, सुकुमार पाटील तसेच उमळगाव येथील विनायक ठोंबरे व उदगाव येथील प्रशांत कोळी, प्रमोद कोळी या दूध उत्पादकांचा आदर्श दूध उत्पादक, आदर्श सचिव व आदर्श म्हैस व गायगोठा तयार केल्याबद्दल गोकुळ संघामार्फत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, नाविद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, अमरीशसिंह घाडगे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले तसेच सत्कार मूर्तीच्या कुटुंबातील सदस्य, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.